Audio Jungle. Audio Jungle.
तर मंडळी, S for Shrikant Deval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत मशरूम मसाला. जरा वेगळ्या पद्धतीने मी करणार आहे. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण पाहू. सर्वप्रथम तो मशरूम कसं साफ करायचं ते पण पाहून घेऊ. हां, तर मंडळी आपल्याला लागणार आहे लसूण बारीक चिरलेली, तुम्ही ठेचून घेऊ शकता.
हे बघा बघा ते.
आणि 2 मी कांदे घेतलेत बारीक आणि 2 टोमॅटो. आणि हे बघा, हे मशरूम आहेत,
हे मशरूम आहे.
हे पहा हे मशरूम आहेत. हे आहे बघा, अशी माती असते, ते आपण धुवून घ्यायचे.
हे मशरूमला माती लागलेली असते, तर जमिनीत असतात त्यामुळे
हे बघा, जमिनीत असतात ना, जमिनीवर लागून असते, तर आपण ती माती धुवून घ्यायची.
ते धुवून घ्यायचं, पाण्यामध्ये टाकायचे.
पाण्यामध्ये चिरतानाच पाण्यामध्ये टाकायचे ते, त्यांनी माती त्याची निघून जाईल. हे पहा, मी हे असे
असे पाण्यात टाकलेत म्हणजे ते माती आपोआप ते हे करून
असे चिरून घेतलेत. म्हणजे ही माती बघा खाली कशी लागले त्याला आणि निघून गेली त्याची माती. पण नंतर त्यांना साफ करून 2 वेळा धुवून घेऊ चांगले. आता मी हे जे आहेत मशरूम दाखवलेले, तर ते मी आता तुम्हाला चिरून दाखवतो.
जरा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दाखवते.
हे बघा, आपल्याला एकदम बारीक पण फोडी त्याच्या करायच्या नाही आहेत. हे बघा, आता
ते नाही ते काळ्या असं
हे नाही काढलं तरी सुद्धा चालेल, फक्त धुवून घ्यायचं. जर मोठं असेल तर बारीक 2 तुकडे करा.
ते हाताने पण करता येतात, तसं काही हे नाही.
हे पहा, आणि आजपासून ब्रेकिंग न्यूज, आजपासून आम्ही कांदा लसूण खाणार आहोत.
कांदा लसूण खातोय. 22 तारखे 21 तारखेपर्यंत कांदा लसूण खाऊ, नंतर मग देवीच्या ह्याच्यात कांदा लसूण ते 10 दिवस नाही, दसरा येईपर्यंत.
खाऊ. आपण हे कट करून घेऊया लसूण, हे मशरूम
लसूण झालं कट, लसूण कुठे घेते त्या आता बरेच दिवसांनी खातोय ना, तर सतत सतत नाव येतोय तोंडात, लसूण कांदा लसूण कांदा.
खात नाही येत म्हणून. आणि याला असं सुरीने चिरलं तरी सुद्धा चालेल, विळीवर वगैरे, हाताने सुद्धा ते मोडले जातात मशरूम, पण ते नाजूक असतात. मराठीत तर काय याला म्हणतात भुईछत्र.
हो, नाही मला माहिती हो.
हां, मराठीमध्ये याला भुईछत्र म्हणतात. हा मशरूम हा
नाही माहीत. पण भुईक्षेत्र तुम्ही सांगता ते ना मला माहिती, पण उंदराची छत्री बोलतात ते माहिती आहे मला.
कुत्र्याची छत्री.
नाही, उंदराची छत्री बोलतात, कुत्र्याची पण काही ठिकाणी बोलतात, काही ठिकाणी उंदराची छत्री.
हे बघा, अशी वाटीसारखं होतं, मधलं काढलं का देठ, मग ते असं फोडायचं हाताने सुद्धा मी फोडलं बघा. आपल्याला तर ह्याचे दोन तुकडे करायचे आहेत, आम्हाला त्याचे दोन तुकडे करायचे आहेत मशरूम मसाल्यासाठी.
छोटे छोटे आहेत म्हणून.
छोटे छोटे आहेत म्हणून, नाहीतर मोठे असले तर आपण 4 तुकडे सुद्धा करू शकतो. ही मशरूम मसाल्याची रेसिपी यूट्यूब चॅनलला बहुतेकांची आलेली आहे, पण ही मी जरा वेगळ्या पद्धतीने करणार आहे. कॉपी करायची नाही असा नियम आहे आमचा. आणि रेसिपी करताना माणूस दिसलाच पाहिजे असं सुद्धा काही नाही आहे, फक्त स्टार्टिंगला दिसला ना बास झालं आणि शेवट. कारण आमच्याकडे तशी सामग्री नाही आहे जे लागतं दिसायला वगैरे, स्टँड बीट. आम्ही आपली साधी माणसं आहोत. जेव्हा आमच्याकडे स्टँड येईल तेव्हा आम्ही तुम्हाला समोरासमोर करताना दिसू. तर हे पहा, हे मी छान घेतलं आहे. आता ते धुवून घ्यायचं दोन तीन पाण्यांमध्ये बास होईल ना, बास होईल, दोन पाण्यामध्ये बास होईल.
ते आता धुवून घेते. दोन पाण्यात बास होईल, दोन पाण्यात होते स्वच्छ.
कारण त्याला जी माती चिकटलेली असते ती निघून जाते.
जशी पालेभाजीला आपण कापून एकदा दोनदा धुतो.
पालेभाज्या आपण सर्व कडधान्य पालेभाज्या वगैरे आपण धुवून घेतो पालेभाज्याने, तसंच हे धुवून घ्यायचं. पण जंगलामध्ये जी मशरूम असतात ती जरा ज्या व्यक्तींना माहिती असेल, ठराविक व्यक्ती, त्यांच्याकडनंच तुम्ही हे करून घ्या.
हां.
दिसलं म्हणून की काढले असं करू नका, कारण काय काही मशरूम हे खराब असतात. फंगस का असं काहीतरी म्हणतात त्याला वेगळे
आणि हे लागल्या लगेच ओळखता येतात असं नाही का?
इंग्लिशमध्ये. हां,
ते छत्रीसारखे येतात आणि हे
त्यापेक्षा विकत आणायचे मशरूम आणि करायचं.
हां, ते बेस्ट आहे.
हे आता तू पनवेलला गेलतीस तर तुला हे कितीला मिळालं?
हे मला आता आता 40ला पडतात.
ओके, 40ला पडले.
आता
हे बघा, अशा खोक्यांमध्ये होते ट्रेमध्ये. आणि हे खोके तुम्हाला उपयोगीसुद्धा पडू शकतात फ्रीजमध्ये ठेवायला.
काय
मिरची किंवा कोथिंबीर वगैरे अशी निवडून ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता.
ही मी ह्याची मी तुम्हाला टिप दिलेली आहे कसं काय करायचं त्याची.
हां, ते लक्षात ठेवा.
हां, नाही तर तुम्ही मला दादा काय पण सांगतात, हे आम्हाला काय माहिती नाही आहे का, म्हणून मी तुम्हाला सांगतो.
<laughs> नाही तर कसं आहे, कचऱ्यात फेकला जातो किंवा चुलीत टाकला जातो जाळण्यासाठी. चूल पेटवत असाल तर
आणि तुम्हाला जर स्वयंपाकघराबद्दल घरातल्या वस्तूंबद्दल तुम्हाला काही टीप हव्या असतील, कशा काय ठेवायच्या वगैरे, तर त्यासुद्धा तुम्ही आम्हाला सांगितलं का आपण त्याचासुद्धा व्हिडिओ करू.
ते आम्ही दोघेही देऊ शकतो.
हे असं ना,
नाही, ते नाही काढलं तरी चालतो, ती माती नाही आहे.
माती नाही ना ती.
नाही,
हां, तर आम्ही आता 2 वेळा धुवून घेतो आणि मग नंतर आपण भेटू आपल्या डुप्लिकेट किचनमध्ये. मंडळी हे बघा, हे आम्ही मशरूम धुवून घेतलेत स्वच्छ. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकूया.
थोडंसं टाकते, जास्त नाही, नंतर भाजी परत टाकायचंच आहे.
हां, नंतर मग आपल्याला भाजीला टाकायचंच आहे. थोडंसं आम्ही चवीनुसार मीठ टाकतो याच्यात आणि थोडीशी हळद, थोडासा घरचा मसाला टाकतो मी किंचित, थोडासा कलर मसाला टाकतो, आपल्याला नंतर टाकायचाच आहे.
टाका थोडंसं कलर, हा नंतर टाकायचं आहे ना, तर आता टाकायचं आहे
आता आता आणि थोडासा चिकन मसाला टाकूया, जरा फ्लेवर यायला पाहिजे ना.
चिकनचा. <laughs>
टाक सगळा,
काय नंतर टाकायला याच्यात.
टाक सगळा टाक. आणि आता मस्तपैकी आपण <coughs> कालून घेऊ.
तू घे हे करून, नाही तर मी काढवलं असतं ना आता.
थोडंसं आम्ही ह्याच्यात मसाला टाकलाय.
ह्याच्यात लाल मसाला टाकायला काढायला पाहिजे, डबी आहे ना तिथे.
आपण भेटू आता 5-1 मिनिटांनी. मी आता याच्यामध्ये तेल टाकलंय 2 पळ्या आणि राई जिरं टाकतो आणि लगेच त्याच्यामध्ये मी लसूण टाकतो.
कांदा
कांदा, लसूण, टोमॅटो
कांदा टॅमॅटो एकदम तुम्ही टाकले.
मी हे चांगलं जरासं परतून घेतो आहे.
थोडं मीठ टाकलं ते मीठ टाकून शिजत ठेवशील जरा.
आपल्याला कांदा आणि टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये फोडणीला मीठ टाकू, जेणेकरून आपला कांदा टोमॅटो लवकर शिजेल.
लवकर शिजला पाहिजे.
आता आपण याच्यामध्ये हळद टाकू थोडीशी, थोडासा साधा मसाला, थोडासा कलरचा मसाला, कारण आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आणि चांगला परतून घेऊ.
जरा झाकणं देतंय काय थांबतंय?
जरा झाकण देऊया आपण 5 मिनटं.
तू
मंडळी, आपला कांदा टोमॅटो बघा शिजला आहे.
ग्रेव्ही झाली.
आता आपण त्याच्यामध्ये मशरूम टाकू.
टाका. ओके ओके. भांडा आपला मोठा आहे ना, त्याच्यामुळे टाकलेलं दिसत नाही. बस बस.
सुगंध तर चांगला आलाय. आता आपण याच्यामध्ये पाणी घालू. हे पाणी मगाशी ते ग्रेव्ही करतानाच केलेलं आहे तेच आहे.
तो नंतर टाकूया पाणी ना.
हे आता आपण याला परत झाकण ठेवून देऊ. पुन्हा भेटू थोड्या वेळाने. मंडळी, आपली भाजी रेडी आहे. आता आम्ही जेवून घेतो. तोपर्यंत आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर लाईक करा, कमेंट करा. बाय बाय, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, खूप खूप खात राहा, जीवनाचा आनंद घेत राहा. Bye bye.